नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं स्वागत करतो. कालच्या विधिमंडळाच्या अधिवेशनात माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी माढ्याचा पाणी प्रश्न उपस्थित केला. माढ्याचा पाणी प्रश्नाशी किंबहुना माढा आणि पाणी टंचाई हे एक समीकरण गेल्या वीस पंचवीस वर्षात होऊन बसलेलं आहे. माढ्यासाठीची पहिली पाणी पुरवठा योजना नागरिक संघटनेचे तत्कालीन सर सरपंच स्वर्गीय डॉक्टर रमणलाल दोशी यांच्या कार्यकाळात एकोणीसशे एकाहत्तर साली राबवली गेली. ही योजना शहराच्या मंगळवार पेठेत भागात भागात असलेल्या नव्या विहिरीवरून राबवण्यात आली होती. नंतरच्या काळात कमी होत गेलेलं पर्जन्यमान, भूगर्भातली घटती पाणी पातळी या आणि अनेक वाढती पाण्याची गरज यामुळे ही योजना अपुरी ठरू लागली. म्हणून एकोणीसशे त्र्याऐंशी साली तत्कालीन आमदार ॲडव्होकेट धनाजीराव साठे यांच्या प्रयत्नातून माढ्यासाठी निमगाव येथून सीना नदीच्या पात्रातील जॅकवेलच्या साह्याने ही निमगाव माढा पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाली. परंतु ही योजना ज्या निमगावपासून माढ्याकडे पाईपलाईन आणली गेली तो भाग सगळा काळा काळी कसदार जमिनीचा भाग असल्याकारणामुळे पाणी पाईपलाईन वारंवार फुटण्याचे प्रकार घडत गेले. पाईपलाईनमधून एकदाही पाण्याच्या टाकीत पाणी पोचू शकलं नाही. पहिल्यांदा ते आणून जुन्या पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीत टाकायचं आणि तिथून ते उचलून पुन्हा नळाद्वारे शहराला पुरवा पुरवठा करायचा, असा हा द्राविडी प्राणायाम करावा लागत होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली युतीचं सरकार महाराष्ट्रात आलं आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी टँकरमुक्त महाराष्ट्र ही ही संकल्पना राबवण्याचा निर्धार केला असल्याकारणामुळं माढ्यासाठी प्रादेशिक नळपाणी पुरवठा योजना मंजूर झाली. माढा, उपळाई, उपळाई या तीन गावासाठीची ही प्रादेशिक पाणी पुरवठा योजना. वास्तविक पाहता तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांनी माढ्याला उजनीहून थेट पाणी पुरवठा योजना करण्याची तयारी दर्शवली होती. त्यावेळचे आमदार विनायकराव पाटील यांनी देखील माढ्यासाठी उजनीवरून पाणी पुरवठा करण्याचा प्रस्ताव सादर केलेला होता. परंतु तत्कालीन खासदार स्वर्गीय संदीपान थोरात यांनी आष्टी तलाव हा पर्याय सुचवला आणि यातून शेवटी आष्टी तलावावरून या तीन गावासाठीची ही पाणी पुरवठा योजना झाली. ही योजना उभार उभारणीच्या काळात या योजनेत समावेश असलेल्या दोन्ही उपळाईंनी पाणी घेणार नसल्याचं कळवलं नव्हतं. या योजनेतून त्या दोन्ही गावासाठी पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या आणि ज्या वेळेला प्रत्यक्ष ही योजना कार्यान्वित व्हायची वेळ आली त्यावेळेला मात्र या दोन्ही गावांनी खर्चिकदृष्ट्या ती परवडत नाही या कारणावरून या दोन्ही गावांनी या योजनेचं पाणी घ्यायला नकार दिला. ह्या संपूर्ण प्रकारामध्ये ज्या वेळेला ही योजना पूर्ण झाली, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने ही योजना राबवली. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने ही योजना राबवल्यानंतर वास्तविक पाहता ही योजना हस्तांतरित करत असताना तत्कालीन ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन एका समन्वय समितीच्या माध्यमातून ही योजनेचं हस्तांतरण होणं अपेक्षित होतं. परंतु त्यावेळेला जिल्हा परिषद तत्कालीन जिल्हा परिषद सदस्यांच्या आग्रहाखातर कधीही यशस्वी न ठरलेली ही योजना एकतर्फी हस्तांतरित करून माढेकरांच्या माथी मारली गेली. माढा ते आष्टी, आष्टी तलाव हे सुमारे बेचाळीस किलोमीटरचं अंतर आहे. या बेचाळीस किलोमीटरच्या अंतरात काही ठिकाणी लोखंडी पाईपलाईन आहे, काही ठिकाणी सिमेंटची पाईपलाईन आहे. या ठिकाणी वापरले गेलेले पाईप हे निकृष्ट दर्जाचे असल्या कारणामुळं वारंवार पाईपला लिकेज होत आहे, त्यातून पाणी पुरवठा खंडित होतो. हा जो प्रकार आहे, तसंच या योजनेसाठी जो वीज पुरवठा आहे तो एक्सप्रेस लाईन टाकून दिलेला नाही, त्यामुळं लोड शेडिंग असेल किंवा शेतीसाठीची पाळी पद्धत असेल यामधून पुन्हा वीज पुरवठ्याचा प्रश्न या योजनेपुढं उभा राहतो. ही योजना गेली पंचवीस वर्षे माढा, सुरुवातीच्या काळात माढा ग्रामपंचायत आणि नंतरच्या काळात माढा नगरपंचायत ही सांभाळते आहे, कारण माढेकरांपुढे दुसरा पर्याय नाही आहे. आता माढा नगरपंचायतीने याच योजनेची पाईपलाईन बदलून त्यामध्ये सुधारणा करत सुमारे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा सुधारित पाणीपुरवठा योजनेचा प्रस्ताव शासन दरबारी दाखल केलेला आहे. हा प्रस्ताव सध्या अंतिम मान्यतेच्या प्रतीक्षेत आहे. असं असताना आमदार अभिजित पाटील यांनी माढ्याचा पाणी प्रश्न विधानसभेत उपस्थित करत माढ्यासाठी या योजनेला तातडीनं मंजुरी द्यावी या मागणीबरोबरच माढ्यासाठी स्टँड बाय योजना म्हणून उंदरगाव शिवारातून सीना नदीच्या पात्रातून पाणी आणावं असा पर्याय सुचवला. वास्तविक पाहता सीना नदीकाठच्या बहुतांश गावामध्ये नदी का नदीचं पाणी पिण्यासाठी वापरलं जात नाही, ते पिण्यायोग्य नाही, यामुळं ते वापरलं जात नाही. असं असताना तिथला सुचवलेला हा प्रस्ताव हा माढेकरांसाठी उपयुक्त ठरत नाही. दुसरी बाजू, यापूर्वी देखील दहा वर्षापूर्वी असाच प्रयत्न झाला होता आणि त्यावेळेला सुद्धा निमगाव माढाऐवजी उंदरगाव माढा अशी योजना राबवावी असा प्रस्ताव आणला होता, परंतु तोही स्वीकारला गेला नाही. सध्या माढा शहरासाठी पाणीपुरवठा योजनेचा प्र पर्याय सुचवणं हा एक चेष्टेचा विषय होऊन बसलेला आहे. वास्तविक पाहता माढेकरांना थेट उजनी धरणातूनच पाणीपुरवठा योजना राबवणं गरजेचं आहे, कारण शहराची होत असलेली वाढ आणि पाण्याची गरज, सहज सुलभता, अतिशय कमी ह्याच्यामध्ये सुद्धा ती राबवता येणं शक्य असल्याकारणामुळं माढ्यासाठी थेट उजनी धरणातून पाणीपुरवठा योजना राबवणं गरजेचं आहे. कारण आता सध्याची आष्टीची योजना ही परावलंबी जलस्रोत आहे. उजनी धरणातून त्यात पाणी सोडलं तर आणि तरच त्या तलावात पा उन्हाळ्यामध्ये पाणी राहू शकतं आहे, अन्यथा राहू शकत नाही. जर धरणाचीच पाणी पातळी कमी झाली तर या तलावात पाणी सोडणं देखील मुश्किल होत असल्यामुळे तो जलस्रोत हा शाश्वत नाही. त्यामुळं शाश्वत जल जलस्रोत कोणता तर तो उजनी धरणाचा मानून त्या ठिकाणाहून ही योजना राबवणं गरजेचं आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीत राजकीय इच्छाशक्ती अभावी हे शक्य होईल असं दिसत नाही. दुसरी गोष्ट, कुर्डुवाडीनं उजनी धरणावरून पहिली योजना त्यांची बार्शी कुर्डुवाडी संयुक्त पाणीपुरवठा योजना होती. बार्शीसाठी स्वतंत्र योजना झाल्यामुळे कुर्डुवाडीसाठी देखील स्वतंत्र तीनशे अठरा कोटी रुपये खर्चाची उजनी धरणावरनं योजना राबवण्यात आलेली आलेली आहे, मंजूर झालेली आहे. आता ती राबवायचा लोकसहभागाचा जो हिस्सा पैसे भरायचा आहे त्या विषयात तो अडकलेला आहे. वास्तविक पाहता बार्शी कुर्डुवाडी संयुक्त पाणीपुरवठा योजना योजनेतून बार्शीने अंग काढून घेतल्यानंतर माढा कुर्डुवाडी संयुक्त पाणीपुरवठा योजना राबवणं देखील संयुक्तिक ठरलं असतं, परंतु केवळ आणि केवळ राजकीय इच्छाशक्ती अभावी हा प्रस्ताव तसाच पडला गेला. किंबहुना हा प्रस्ताव म्हणण्यापेक्षा या यावर विचारच झाला नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की कुर्डुवाडीसाठी तीनशे अठरा कोटीची योजना, माढ्यासाठी अठ्ठावन्न कोटीची योजना, या ह्याच्यातून थेट उजनीतून पाणीपुरवठा योजना माढ्यासाठी राबवता येणं शक्य होतं, परंतु अजूनही या पर्यायाचा विचार होताना दिसत नाही. धन्यवाद. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला देखील विसरू नका. धन्यवाद.